श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे स्वामी भक्तांनो तुमचं स्वामींच्या एका प्रेरणादायी संदेशामध्ये. तर आजचा हा संदेश तुमच्यासाठी खूप भाग्यवान ठरणार आहे, त्यामुळे स्वामींची ही प्रेरणादायी कथा शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका. त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑल करा. एकदा एका लहानशा खेडेगावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याचं नाव रामू होतं. रामूला संसार चालवण्यासाठी खूप कष्ट करावे लागत होते. वर्षभर मेहनत करूनही शेतीत काहीच फायदा होत नव्हता. निसर्गाच्या लहरीपणामुळे आणि काही विपरीत परिस्थितीमुळे त्याच्यावर खूप कर्ज झाले होते. रामूने आपलं सर्वस्व गमावलं होतं. तो निराशेने जगत होता आणि त्याच्या मनात सतत विचार येत होते की जीवनात कधीही यश मिळणार नाही. तो मनातून खचला होता. पण त्याला एक गोष्ट माहीत होती, त्याचे वडील नेहमी स्वामी समर्थ महाराजांचा जयघोष करतात. वडिलांनी नेहमी सांगितलं होतं की स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेव, ते नक्कीच तुझ्या संकटातून बाहेर काढतील. रामूने हे मनात ठरवलं की तो अक्कलकोटला जाईल आणि स्वामी महाराजांच्या दर्शन घेऊन येईल. त्याला हे माहीत नव्हतं की त्याचा मार्ग खडतर होता, पण त्याचं मन दृढ होतं. रामूने आपल्या हातात असलेल्या थोड्याशा धान्याला गाठीला बांधलं आणि तो निघाला. तरीही प्रवासामध्ये अनेक अडचणी आल्या. त्याने पायपीट करत उपाशी राहून तो मार्ग चालला. जेव्हा त्याला वाटत होतं की आता त्याचं धैर्य संपलं आहे, तेव्हा तो स्वामी महाराजांचा जप करायला लागला. जय जय स्वामी समर्थ हा जप त्याला नवचैतन्य देत होता. काही दिवसांनी तो अक्कलकोटला पोहोचला. स्वामी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी अनेक भक्त रांगेत उभे होते. रामूनेही त्या रांगेत उभं राहिलं. त्याच्या हृदयात फक्त एकच प्रार्थना होती, स्वामी माझं कर्ज फिटवा आणि मला कष्टाचं फळ द्या. जेव्हा त्याचा नंबर आला तेव्हा स्वामी समर्थ महाराजांनी त्याच्याकडे पाहिलं आणि स्मितहास्य केलं. स्वामींनी काहीच न बोलता त्याचं भलं केलं.
रामूच्या हृदयात तो प्रसंग कोरला गेला. त्याला एक विलक्षण शांती लाभली, जणू त्याच्या सर्व समस्या संपल्या होत्या. स्वामींनी त्याला एकच गोष्ट सांगितली, काळजी करू नकोस, तू तुझ्या घरी परत जा. रामू स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने परत आपल्या गावाला आला. गावात परतल्यावर त्याला कळलं की काही दिवसातच त्याच्या शेतात भरपूर पाऊस झाला होता आणि पीक चांगलं आलेलं होतं. त्याला बाजारात विक्रीतून मोठा लाभ मिळाला. त्याचं कर्जही फिटलं आणि त्याचा संसार पुन्हा स्थिर झाला. रामूने आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीचं श्रेय स्वामी समर्थ महाराजांना दिलं. त्यांच्या आशीर्वादामुळेच त्याच्या जीवनात चमत्कार झाला होता. या कथेतून आपल्याला शिकायला मिळतं की श्रद्धा आणि भक्तीमध्ये अद्भुत शक्ती असते. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी स्वामी समर्थांसारख्या महान संतांवर अतूट विश्वास ठेवला तर आपल्याला योग्य मार्ग नक्कीच सापडतो. स्वामी समर्थांचं दर्शन आणि त्यांची शिकवण आपल्याला समजते की संकट कितीही मोठी असली तरीही भगवान आणि सद्गुरूंच्या कृपेमुळे त्यातून सुटका नक्कीच होते. जय जय स्वामी समर्थ. कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद देवा असे टाईप करा. एका छोट्या गावात एका धर्मनिष्ठ कुटुंबात जन्मलेल्या आनंदची कथा आहे. आनंद हा एक श्रद्धाळू मुलगा होता. तो दररोज मंदिरात जाऊन देवाची पूजा करत असे, परंतु त्याचे आयुष्य कठीण परिस्थितीतून जात होते. आर्थिक समस्या, समाजाची आव्हाने आणि वैयक्तिक अडचणींनी तो ग्रस्त होता. त्याच्या हृदयात एकच विचार होता, देव का माझ्या मदतीला येत नाही? आनंदने खूप प्रयत्न केले, परंतु त्याला यश मिळत नव्हते. अनेकदा त्याच्या मनात निराशा आली. तो देवाजवळ प्रश्न विचारत असे, हे भगवंता, मी तुझ्यावर श्रद्धा ठेवून सगळं करत आहे, मग तरीही का मला यश मिळत नाही? त्याच्या मनात अनेक शंका होत्या, पण त्याने आपली श्रद्धा कधीच सोडली नाही. एक दिवस तो आपल्या गुरुजींच्या भेटीसाठी गेला. गुरुजींनी त्याचं म्हणणं ऐकलं आणि एक सुंदर कथा सांगितली. एकदा एक माणूस जंगलात अडकला होता, रस्ता सापडत नव्हता. त्याने देवाची प्रार्थना केली, हे देवा, मला या अंधारातून बाहेर काढ. काही काळानंतर त्याला एका माणसाची सावली दिसली, परंतु तो माणूस अपंग होता.
त्या माणसाने त्याला मदत केली, रस्ता दाखवला आणि त्याला सुरक्षित ठिकाणी पोहोचवले. त्या माणसाने विचारले, देवाने मला का पाठवले? कारण त्याने देवाकडून मदत मागितली होती, पण त्याला हे जाणवले नाही की देवानेच त्या माणसाला अपंग रूपात त्याला मदत केली आहे. आनंदने ही कथा ऐकली आणि त्याला समजले की देव आपल्या आयुष्यात अनेक रूपामध्ये मदत करतो. प्रत्येक अडचण ही एक शिकवण आहे. आपण जर धैर्य ठेवले आणि प्रयत्न करत राहिलो तर नक्कीच देव आपल्याला योग्य मार्ग दाखवेल. त्याने पुन्हा प्रयत्न करायला सुरुवात केली आणि काही महिन्यात त्याला यश मिळाले. त्याच्या यशामागे भगवंताची शिकवण होती. श्रद्धा, धैर्य आणि न थांबणारा प्रयत्न. या कथेतून आनंदने आणि त्याच्यासारख्या अनेक लोकांनी शिकले की देव आपल्याला थेट मदत करत नाही, पण आपल्याला कठीण प्रसंगातून शिकवण देतो. देवावर श्रद्धा ठेवून प्रयत्न करत राहिले तर कुठलीही गोष्ट शक्य होत नाही. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि संदेश आवडत असल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. संदेश आवडला असल्यास तुमच्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.